Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पराभूत उमेदवार येणाऱ्या निवडणुकांवर बहिष्कार टाकणार का? ईव्हीएमवरच ते निवडणूक लढवणार का? विटा नगरपालिका कोणाच्या जाणार ताब्यात?
निवडणुकीचा निकाल झाल्यानंतर आता माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो की हे निवडणूक म्हणजे निवडणुकीची ही यंत्रणा यंत्र म्हणून म्हणजे ईव्हीएम ला यंत्र म्हणून बघायचं का षडयंत्र म्हणून बघायचं, असं माझ्यासमोर प्रश्न पडतोय.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
खरं तर विधानसभेची निवडणूक संपन्न झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रात धक्कादायक निकाल लागले. महायुतीनं महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला. हा निकाल अनेकांना मान्य नसल्यानं पराभूत उमेदवार रस्त्यावर उतरले. त्यांनी ईव्हीएम मशीनवर आक्षेप घेत त्याचा जाहीर निषेधही केला. येणाऱ्या निवडणुका या बॅलेट पेपरवरच घ्याव्यात अशी मागणी त्यांनी केली. तशा प्रकारचं निवेदनही प्रशासनास दिलं. त्यामुळे सत्ताधारी व विरोधी गटातील वातावरण चांगलंच तापलंय. खरं तर निवडणूक आयोग जानेवारी फेब्रुवारी महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा विचार करताय. गेल्या अनेक निवडणुका या ईव्हीएमवरच झालेल्या आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकाही ईव्हीएम मशीनवरच होतील यात शंका नाही. परंतु निवडणूक आयोगानं या निवडणुका ईव्हीएम मशीनवर घेतल्या तर आज रस्त्यावर उतरणारे पराभूत उमेदवार हे आपल्या भूमिकेवर ठाम राहतील का? तेही निवडणूक न लढवता त्यावर बहिष्कार टाकतील का? हे मात्र प्रश्न उपस्थित केले जात आहेत. लोकसभा निवडणुकीत ईव्हीएम मशीनने दिलेला निकाल अनेकांना मान्य असताना विधानसभेला तो मान्य का केला जात नाही असा सवाल यावेळी महायुतीतील अनेक नेत्यांनी उपस्थित केला. त्या अनुषंगानं आता महायुतीतील नेत्यांनीच विरोधी नेत्यांना घेरण्याचा प्रयत्न केला. खानापूर आटपाडी मतदारसंघाचा विचार केला तर महायुतीचे उमेदवार सुहास बाबर यांच्या विरोधात महाविकास आघाडीचे वैभव पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. तर अपक्ष म्हणून माजी आमदार राजेंद्र देशमुख, वंचित बहुजन आघाडीकडून संग्राम माने यासह चौदा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते.
निकाल झाल्यानंतर त्यांनी या मतदान प्रक्रियेवर नाराजी व्यक्त करत त्याचं खापर ईव्हीएम मशीनवर फोडलं. वैभव पाटील, राजेंद्र देशमुख, संग्राम माने, संभाजी पाटील यांच्यासह अनेक जण या ईव्हीएम मशीन विरोधात रस्त्यावर उतरले. त्यांनी यावेळी येणाऱ्या निवडणुका या ईव्हीएम मशीनवर झाल्या तर आम्ही निवडणुकांवर बहिष्कार टाकू अशी भूमिका मांडली. त्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं. सध्या विटा नगरपालिकेची निवडणूक ही तोंडावर आहे. गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून विटा नगरपालिकेवर पाटील गटाची एकहाती सत्ता आहे. विधानसभेच्या निकालानंतर आता बाबर गटाला नगरपालिका आपण खेचून आणू असा आत्मविश्वास वाढलाय. त्यामुळं ते पुढील तयारीस लागले. मात्र दुसरीकडे जर बघितलं तर पराभूत उमेदवार वैभव पाटील यांना रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. त्यांनी या यंत्रणेला यंत्रणा म्हणू की षडयंत्र म्हणू अशी टीका केली. त्यांना या मशीनबाबत शंका आहे. त्यामुळं ते यापुढे निवडणुकीत उतरतात का यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना अवघे दोन महिने राहिलेत. कधीही निवडणुकींचा प्रोग्राम जाहीर होऊ शकतो. निवडणूक आयोगानं जर या निवडणुका ईव्हीएम मशीनवरच घेतल्या तर मात्र जे पराभूत उमेदवार आहेत ते रस्त्यावर उतरून त्याचा विरोध करतात का की ते आपल्या भूमिकेवर ठाम राहून निवडणुकांवर बहिष्कार टाकतात असा मात्र सवाल उपस्थित केला जातोय. त्यामुळं येणारी विटा नगरपालिकेची निवडणूक ही यामुळं चांगली चर्चेत आली आहे. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.